हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे तिसरा श्रावण सोमवार आणि त्यासोबतच आज आहे रक्षाबंधन. त्यामुळे आज सकाळी लवकर उठून समोर घराच्या समोर रांगोळी काढली, दिवा ठेवला आणि आज किचनमध्ये जास्त काही काम नव्हतं सकाळी, कारण आरुषला सुट्टी होती. आरुषला सुट्टी असल्यावरती त्याचा टिफिनचं वगैरे काही टेन्शन नव्हतं, त्याच्यामुळे मी किचनमध्ये आज गेलीच नव्हती. फक्त चहा घेतला आणि त्याच्यानंतर आंघोळ करून पहिले मी रांगोळी काढून घेतली, कारण मला देवपूजा करायची होती आणि त्यासोबतच मला एक महत्त्वाचं देखील काम करायचं होतं. तर मी सकाळी लवकर आवरून देवपूजा करायला घेतली. आणि जसं की मी आता पुण्याला गेले होते, तुम्हाला सांगितलं होतं, तेव्हा मी गणपतीसाठी खूप सारी शॉपिंग केली होती आणि त्याची व्हिडिओ देखील मी शूट केली होती, पण ती माझ्याकडून चुकून डिलीट झाली आणि आता त्याच्यातला माझ्याकडे एक पण व्हिडिओ अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत ती शेअर करू शकत नाही. पण जसं जमेल तसं मी तुम्हाला सांगत जाईन की मी पुण्यामधून काय काय घेऊन आले होते. तर इथे जे माझे आसन होते ना ते तेलकट झाले होते आणि ते सगळे खराब झाले होते, म्हणून ते सगळे आसन मी आता चेंज करणार होते आणि पुण्यामधून मी नवीन आसन घेऊन आले होते. तर मी तुम्हाला दाखवतेच की नवीन आसन कसे आहेत. त्याच्या आधी मी पूर्ण देव वगैरे जे आहेत ना ते घासून घेतलेले आहेत पितांबरीने आणि आपण म्हणजे पितांबरीने व्यवस्थित घासून पाण्यामध्ये धुतलं ना तरी थोडी पितांबरी राहते आणि ती ना सुकल्यावरती पांढरे दिसतात देव, त्याच्यामुळे ना मी त्याला व्यवस्थित पुसून घेते आहे आणि डाग पण राहत नाहीत आणि व्यवस्थित दिसतात देव पूर्ण आठवडाभर जरी आपण त्याला पितांबरीने घासले नाहीत तरी. तर हे आहेत माझे नवीन आसन. ॲक्च्युली मला वाटलं होतं की जो लाल कलरचा मोठा आसन आहे तो पूर्ण मंदिरामध्ये बसेल, पण तो बसत नव्हता, त्याच्यामुळे मी अशा प्रकारची अरेंजमेंट केलेली आहे. तर आता मी पहिले माझी रोजची जी देवपूजा आहे ना ती करून घेते आहे. तर माझी देवपूजा झालेली आहे आणि हे जे फुलं आहेत ना ते मी आर्टिफिशियल फुलं घेऊन आलेली आहे, कारण आहे ना इथे जवळपास काहीच भेटत नाही लवकर, त्याच्यामुळे हे मी आर्टिफिशियल फुलं ठेवलेली आहेत जेव्हा पण पूजा वगैरे करायला लागली तर. त्यानंतर शुक्रवारी वरदलक्ष्मी पूजन होतं आणि मला त्या दिवशी काहीच जमलं नाही, कारण स्पृहा खूप चिडचिड करत होती, त्याच्यामुळे खूप गोंधळ होता घरामध्ये, त्याच्यामुळे मला त्या दिवशी वरदलक्ष्मी पूजन करता आलं नाही. पण मी त्यासोबतच अन्नपूर्णा मातेची पूजा करणार होते, कारण मी नवीन अन्नपूर्णाची जी मूर्ती आहे ती घेऊन आली होती. पहिले माझ्याकडे कॉईन होता चांदीचा, तर त्याचीच मी पूजा करायचे, पण आता मी म्हटलं की अन्नपूर्णा माताची जी मूर्ती आहे ती घेऊन यावी. तर मी शुक्रवारीच अन्नपूर्णा मातेचं पूर्ण म्हणजे अभिषेक वगैरे करून स्थापना करणार होते, पण मला त्या दिवशी वेळ नाही भेटला, म्हणून मी म्हटलं की सोमवारी श्रावण सोमवार पण आहे, चांगला दिवस आहे, तर त्याच दिवशी आपण स्थापना करावी. तर त्याच्या आधी इथे मी अभिषेक करून घेते आहे. तर पंचामृत आणि सोबतच पाण्यामध्ये थोडंसं हळदी टाकून मी पूर्ण त्याचं अभिषेक करून घेतलेला आणि अभिषेक केल्याशिवाय कोणती पण मूर्ती आपण देवळामध्ये ठेवत नाही. तर म्हटलं की अभिषेक करून घ्यावा व्यवस्थित. तर इथे मी पंचामृताचा पहिले मी पाण्याने आंघोळ घालून घेतले, त्याच्यानंतर मी पंचामृताने आंघोळ घालून घेतले आणि त्याच्यानंतर मी पूर्ण जी मूर्ती आहे ती पाण्याने स्वच्छ धुवून घेते आहे. आणि अन्नपूर्णा माता आपण हे तांदळामध्ये ठेवावं, तर त्याच्यासोबतच मी त्याची छोटीशी प्लेट देखील घेऊन आलेली आहे. आणि मूर्तीच्या खाली मी माझं जे अन्नपूर्णाचं जे कॉईन होता चांदीचा तो देखील मी सोबतच त्याच्या खाली ठेवत आहे. तर उपवास होता, तर उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी आता दोन दिवस खाल्ली होती, दोन सोमवार झाले होते. तर म्हटलं आज काहीतरी वेगळं करावं, तर म्हटलं शाबुदाणा वडा करावा आणि त्याची तयारी चालू केली होती. पहिले बटाटे वगैरे सगळं उकळून घेतलं होतं आणि शेंगदाणे भाजायचे होते, तर शेंगदाणे भाजून घेतले आणि थोडे थंड झालं त्याचे थोडंसं साल काढूनच मी वाटते ते. तर त्याची तयारी पहिले करून घेतली. तर तुम्हाला माझे कोणते व्लॉग्स आवडतात, म्हणजे कुकिंगचे व्लॉग्स आवडतात की क्लिनिंगचे व्लॉग्स आवडतात, तर मला एकदा सांगा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये, म्हणजे तसं मी पुढची व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तर इथे मी मिरची थोडीशी वाटून घेते आहे, कारण आरुष देखील खातो, त्याला आवडतं आणि मग मिरचीचे तसे मोठे मोठे तुकडे राहिले ना तर ते तिखट लागतं, तर व्यवस्थित वाटून घेतलं ना तर ते पूर्ण मिक्स होऊन जातं आणि जास्त तिखट पण लागत नाही.
तर पूजा झाल्यानंतर ना एवढं प्रसन्न वाटतं घरामध्ये, म्हणजे इतकं छान वाटतं. आणि धूप वगैरे लावलेली असते ना तर त्याचा जो वास आहे ना घरामध्ये इतका छान वाटतो आणि जेवण बनवायला देखील बरं वाटतं. तर सकाळी हे जर असं रुटीन असेल ना तर मला प्रसन्न वाटतं आणि तुम्हाला देखील वाटतच असेल. तर मी पहिले सगळे वडे जे आहेत ते बनवून घेतले आणि सोबतच थोडेफार चालूच होते, पण ऑलमोस्ट बनवल्यानंतरच मी वडे तेलामध्ये सोडायला चालू केलं. आणि जेव्हा पण आपण शाबुदाणा वडे बनवतो ना तेव्हा आपण कमी गॅसवरती करायला पाहिजेत, तळायला पाहिजेत, नाहीतर ते आतमध्ये कच्चे राहतात आणि असे क्रिस्पी येत होत नाहीत. तर क्रिस्पी होण्यासाठी आहे ना थोडं कमी गॅसवरती जर आपण केले ना तर ते छान होतात. आणि तळण्यासाठी आहे ना मी नेहमी ही छोटी कढई वापरते आणि ही लोखंडाची कढई आहे. तर छोटी कढई वापरल्याने ना काय होतं, आपलं तेल देखील कमी लागतं आणि वडे देखील व्यवस्थित असे डीप कढई आहे त्याच्यामुळे वडे देखील व्यवस्थित तळले जातात. मी आधी दुसरी कढई वापरत होते, पण ती मी आता बंद केलेली आहे वापरायची आणि ही लोखंडाची जी कढई आहे ना ती वापरात काढलेली आहे. आणि जेव्हा पण मी ह्याला धुते ना तेव्हा ह्याला पुसूनच ठेवायला लागते ना, तर ह्याला पूर्ण गंज चढतो आणि लाल कलर असा दिसतो आपल्याला. तर ह्याला धुवून ना लगेचच पुसून ठेवायला लागते. आणि तेल देखील जे आहे ना, आपण जे तळलेलं वगैरे तेल आहे ना ते काढून ठेवायला लागतं. आपण आत्ता जर मी वडे तळलेत ना हे लगेच तेल आपल्याला काढून ठेवायला लागतं, कारण लोखंडाच्या कढईमध्ये थोडंसं चेंज होतो कलर. जर बघितलात ना तुम्ही, ठेवून बघितलात तर तुम्हाला जो तेलाचा कलर आहे ना तो चेंज दिसेल. तर इथे तुमच्यासोबत बोलत बोलत माझे सगळे वडे तळून झाले होते. आता मी प्लेटिंग करते. संदीप देखील घरी होते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी देखील मला जेवण वाढायचं होतं. त्यांचा देखील उपवास असतो माझ्यासोबत, तर मी पहिले त्यांची प्लेट वाढून घेते. त्यानंतर थोडा आराम झाल्यानंतर थोडा वेळ चहा घेतला दोघांनी पण, शांत बसून. बाहेर छान पाऊस पडत होता, तर म्हटलं चहा आज या काचेच्या ह्याच्यामध्ये आपण ट्राय करूया. तर छान झाला, थोडासा उकळी आल्यानंतर बाहेर येत होता, तर गॅस कमी करायला लागत होता. पण मी विचार केला होता की याच्यामध्ये एकदा तरी ट्राय करावा चहा. तर मी मध्ये पहिले दोन एक एक दोनदा ट्राय केला होता, तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावं, कारण पहिले मी ट्राय केल्यानंतरच तुमच्यासोबत कोणती पण गोष्ट व्हिडिओ शेअर करेन. तर चहा माझा इथे झालेला होता आणि आम्ही मस्त चहा एन्जॉय केला. आणि त्याच्यानंतर मला रक्षाबंधनची तयारी करायची होती, आरतीचं ताट वगैरे सगळं तयार करायचं होतं.
अ, तर थोडा वेळ आराम झाल्यानंतर अ, रक्षाबंधनची तयारी करायची होती. तर इथे मी ड्रेस चेंज करून अ, आरतीचं जे ताट आहे ते रेडी करायचं होतं. आणि स्पृहा खूप रडत होती, काय माहिती तिला काय झालं होतं, पण ती खूप त्रास देत होती. पण संदीप घरी होते त्याच्यामुळे ते ती, अ, ती त्यांच्याकडे होती आणि मी पूर्ण पूजेची तयारी केली, आरतीची तयारी केली. अ, तर मस्त असं माझं आरतीचं ताट तयार होतं आणि गुलाबजाम मी घरीच बनवले होते. आरुषला खूप आवडतात, त्याच्यामुळे म्हटलं की त्याच्यासाठी बनवावे. थोडासा शेप छोटा मोठा झाला होता पण छान झाले होते. म्हणजे मी बनवतेच, पण ह्यावेळेस मी थोडे जास्त बनवले होते. अ, तर इथे राखीचं व्यवस्थित पूजन झालं होतं. तर म्हटलं आता आरुषला राखी बांधून. तर इथे छान आरुष आणि स्पृहा रेडी झाले होते. अ, अ, स्पृहाला मी ना रखुमाईचा लुक केला होता. तिचा ड्रेस तिला तिच्या काकांनी गिफ्ट केला होता आता आम्ही जेव्हा पुण्याला गेलो होतो तेव्हा. तर तिला तो खूप छान दिसत होता. तर म्हटलं आज घालून टाकावं, कारण खूप छोटा आहे आणि नंतर होणार नाही. अ, तर म्हटलं की आज ड्रेस घालून टाकावा. तर तुम्हाला मी दाखवते तिचा ड्रेस कसा दिसतोय. तर I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.